मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना हे नेहमीच आवडत असतात. यामध्येच या मालिकेच्या ट्विस्टबद्दल नुकताच एक मोठी बातमी मिळालेली आहे. यामध्ये सुभेदारांच्या घरी एका लहान बाळाचे आगमन होताना दिसणार आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये प्रियाचे पात्र साकारणारी अभिनेत्री प्रियंका तेंडुलकर आणि अर्जुनचे पात्र साकारणारा अभिनेता अमित भानुशाली यांनी नुकताच एका मुलाखतीमध्ये मालिकेच्या येणाऱ्या भागाबद्दल भाष्य केलेलं आहे. या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की सुभेदारांच्या घरी एका लहान बाळाचं आगमन होणार आहे. अश्विन आणि प्रिया हे दोघे आता लवकरच आई-बाबा होणार आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. अश्विन व प्रिया हे दोघे आई-बाबा होणार असल्यामुळे मालिका ही आता एका वेगळ्याच दिशेला जाणार आहे. तसेच या मुलाखतीमध्ये प्रिया ही म्हणाली की सायली अर्जुन हे सुद्धा आई-बाबा होणार आहेत, पण ते पहिले मधुभाऊंना केसमधून सुटका करणार आहेत, त्यानंतर ते प्लॅनिंग बाळाचं करणार आहेत. त्यामुळे ठरलं तर मग ही मालिका एका वेगळ्याच ट्रॅकवरती जाणार आहे. एकंदरीतच ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये प्रिया व अश्विन हे दोघे आई-बाबा होताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, या ट्विस्टबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.